संजोगजी, मावळ लोकसभेत आपण दोन शिवसेना लढताय. आपण खरं तर एक उबाठा शिवसेना आणि एक एकनाथ शिंदेची शिवसेना. आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शिवसेनेमध्ये आलात, आपण उमेदवारी मिळवलेली आहे. आता आपण आपल्या शिवसैनिकांमध्ये जात आहे, कसा आपल्याला प्रतिसाद मिळतोय? सगळ्यांची दिलजमाई झालेली आहे का, की काही तुमच्यामध्ये खतखत आहे?
आज तुम्ही जर बघितलं तर इथून मागच्या काळामध्ये जसं मी प्रवेश केला आणि या मतदारसंघामध्ये फिरतोय, तर आमची जी ओरिजिनल शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, या शिवसेनेमध्ये कुठल्याही पद्धतीची खतखत किंवा कुठल्याही प्रकारचा हे नाही आहे आणि प्रत्येकाने ज्या चांगल्या मनाने आणि चांगल्या ह्याने प्रत्येकजण स्वागत करतोय. त्या ठिकाणी आम्ही प्रत्येकाच्याकडे गाठीभेटी घेतोय, गाववाईज आम्ही बैठका घेतोय, प्रत्येक शाखेमध्ये आम्ही त्या ठिकाणी जातोय, प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही जातोय, प्रत्येक पाड्यावरती जातोय, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जातोय, प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही फिरतोय. तर अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि लोकांमध्ये जी नाराजी आहे गद्दारांच्या बद्दल ती स्पष्टपणानं त्या ठिकाणी दिसून येते. आणि भविष्यामध्ये येत्या 13 तारखेला 13 मेला या ठिकाणी ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मशाल ही पेटलेली दिसेल तुम्हाला 4 तारखेच्या रिझल्टवर.
भाऊ, आपलं जाहीरनामा कधी प्रसिद्ध करणार आहात आणि किती तारखेला आपण फॉर्म भरणार आहोत?
23 तारखेला आपण त्या ठिकाणी फॉर्म भरतोय. महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी त्या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये युवा नेते आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे शिरूर लोकसभेचे उमेदवार आणि स्टार प्रचारक खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, त्याचप्रमाणे काँग्रेसकडनं माजी प्रदेश अध्यक्ष माननीय माणिकराव ठाकरे आणि सर्व जे बाकीचे पक्ष आहेत या पक्षाचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी येणार आहेत आणि 23 तारखेला आपण त्या ठिकाणी फॉर्म भरतो.
मध्यंतरी आपले जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांनी असं म्हटलं होतं की समोरचा उमेदवार माझ्या विरोधात कोण थांबलेला आहे निवडणुकीच्या रिंगणात हे मला माहीतच नाही. त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहता? त्यांचा हा जो कॉन्फिडन्स आहे हा फाजील कॉन्फिडन्स आहे काय, कशा पद्धतीचं त्यांनी गृहीत धरलं निवडणूक?
नाही, याच्यामध्ये म्हणजे त्यांचा हे वक्तव्य बालिशपणाचं आहे. मतदारसंघामधला जर मतदाराला जर तुम्ही ओळखत नसाल तर ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठली असू शकते?
हो, आणि तुमच्यावर आरोप होतोय की म्हणजे नाटक होतं तुम्ही राजकारण करत आहात निवडणुकीमध्ये, याला कशा पद्धतीने उत्तर द्याल?
नातेगोत्याचं राजकारण करायचं काय संबंधच नाही ना. आज या मतदारसंघामधला किंबहुना देशामधला प्रत्येक नागरिक हा माझा मित्र आहे, माझा नातेवाईक आहे आणि असं काही नाही आहे की बाबा हा आपला नातेवाईक आहे, तो आपला नातेवाईक आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं प्रचार करत असतात आणि ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये असणारे जे नागरिक आहेत हे नागरिक सर्व नागरिक हे माझे नातेवाईक आहेत.
म्हणजे थोडक्यात तुम्ही नातेवाईकाचं राजकारण करणार नाही, सर्व तुमचे नातेवाईक आहेत असं म्हणायचं आहे.
इलेक्शन हा विषय जो येतो ना, हा विषय प्रामुख्यानं या मतदारसंघामध्ये काय नाही झालं, या मतदारसंघाला कुठल्या दिशेनं न्यायचं आहे, या मतदारसंघामध्ये आपल्याला नागरिकांचे प्रश्न कशा पद्धतीनं सोडायचे ह्याच्याकडे प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये फॉक्स सारखी कंपनी, फॉक्सकॉन कंपनी येणार होती, ती या मतदारसंघातनं दुसऱ्या राज्यात गेली. तर हे रोखण्यासाठी इथल्या नेतृत्वांना अपयश आलंय. या मतदारसंघामध्ये जर प्रामुख्यानं बघितलं तर पनवेल आणि उरण आणि पिंपरी चिंचवड या भागामध्ये, तळेगाव इथं कामगार वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे, इंडस्ट्री फार मोठ्या प्रमाणात आहे. या इंडस्ट्रीला कुठंतरी चालना देण्यासाठी, या इंडस्ट्रीला कुठं त्यांच्या जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाची सोडवणूक करून येथील कामगारांना ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून इथल्या युवकांना या ठिकाणी काम, त्यांच्या हाताला काम देणं, या प्रश्नांकडे प्रामुख्यानं बघितलं पाहिजे होतं. या मतदारसंघामध्ये शेतकरी बांधव सुद्धा आहेत, तर या शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत हे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाला बगल देऊन या ठिकाणी इथल्या नेतृत्वाने याकडे डुकूनही बघितलं नाही. असे अनेक प्रश्न आहेत की पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत. आज आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, पनवेलमध्ये देखील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, खोपोलीमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. तर मतदारसंघामध्ये काही खेडेपाड्यामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे की त्या ठिकाणी हे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे आणि ह्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीनं आम्ही लक्ष देणार.
भाऊ, एकीकडे
आपण मावळचा काही जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहात का आणि त्यात या सगळ्या गोष्टीचा उल्लेख असेल का आणि कधी होणार तो जाहीरनामा प्रसिद्ध?
आता फॉर्म भरल्यानंतर 1-2 दिवसामध्ये आमचा जाहीरनामा त्या ठिकाणी येईल आणि जे नागरिकांचे जे प्रश्न आहेत, नागरिकांशी जे आम्ही संवाद साधतोय, या देशासमोरील जे काही प्रश्न आहेत या देशाचे प्रश्न लोकांपर्यंत कसे पोहोचवतील आणि ह्या प्रश्नाची सोडवणूक कशा पद्धतीनं होईल याकडं प्रामुख्यानं बघितलं जाईल आणि तोच जाहीरनामा यामध्ये राहील आणि देशाच्या लेवलचे, राज्याच्या लेवलचे आणि स्थानिक लेवलवरचे जे मुद्दे आहेत हे मुद्दे घेऊन आम्ही हा जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहोत.
एकीकडे महायुतीकडे काही आमदार त्यांचे काम करतात, इकडे आमदार तुमच्या निवडणुकीची तुमची रणनीती कशी आहे?
नाही, याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आज ही निवडणूक मतदारांनी हातामध्ये घेतलेली आहे. मतदार हा आता इतका सुज्ञ आहे आणि मतदारांनी ही इलेक्शन हातात घेतल्यामुळं ही इलेक्शन कुठं जाईल हे सांगता येत नाही, कारण की मतदारांनी जे पुढारी आहेत त्यांना बाजूला ठेवलेत आणि मतदार हा प्रचार आता करतोय.